श्री संताजी जगनाडे महाराज तेलीसमाज बहुउद्देशीय युवक मंडळ जळगाव यांच्या वतीने राज्यस्तरीय वधूवर व पालक परिचय मेळावा येत्या 9 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजन करण्यात आले आहे. या राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचे फॉर्मचे प्रकाशन जळगाव शहरातील स्टार पॅलेस हॉटेल येथे संपन्न झाले. यावेळी मोठ्या संख्येने तेलीसमाज बांधवांची उपस्थिती होती. दरम्यान समाजातील सर्व इच्छुक वधूवरांनी परिचय मेळाव्याचे फॉर्म भरून लवकरात लवकर पाठवावे असे युवक मंडळाच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात आले. वधूवर परिचय मेळाव्याच्या फॉर्मच्या प्रकाशनाच्या वेळी शांताराम चौधरी, युवक मंडळ अध्यक्ष दत्तात्रय चौधरी, उपाध्यक्ष सीताराम देवरे, सचिव अनिल पाटील, सहसचिव दशरथ चौधरी, संतोष अप्पा चौधरी, मणिलाल चौधरी, अनिल चौधरी, विजय चौधरी, नंदू चौधरी, विनोद चौधरी, प्रभाकर महाले, भगवान चौधरी, भगवान सोनवणे, दिलीप चौधरी, सचिन चौधरी, नामदेव चौधरी, सिंधुबाई चौधरी, DO Chaudhari, Shobhatai Chaudhari, Nirmalatai चौधरीसह सर्व समाज बांधवांची उपस्थिती होती.